नमस्कार मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये Internal Audit म्हणजेच अंतर्गत लेखापरीक्षण, त्याचा अर्थ, व्याख्या, उद्देश, वैशिष्ट्ये, कार्ये, भूमिका, फायदे आणि मर्यादा याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपण ऑडिटिंग या विषयाचे संपूर्ण नोट्स या विषयावर व्हिडिओ बनवत आहे. यापूर्वी एकूण पाच व्हिडिओचे लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ते बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. आज आपण या व्हिडिओमध्ये Internal Audit याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बीकॉमच्या विद्यार्थ्यांकरिता अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर B B A, M B A, M Com स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आणि जी डी सी एची तयारी करणारे विद्यार्थी यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या सेशनला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, Internal Audit म्हणजेच अंतर्गत लेखापरीक्षण. अर्थ बघूयात. अंतर्गत लेखापरीक्षण म्हणजे संस्थेच्या आतमध्येच संस्थेच्या कामकाजाशी व लेखा नोंदींची स्वतंत्रपणे तपासणी करणे. बघा मित्रांनो, अंतर्गत लेखापरीक्षण म्हणजे संस्थेच्या आतमध्येच संस्थेच्या सर्व लेखा नोंदींची तपासणी स्वतंत्रपणे करणे म्हणजे आपण त्याला अंतर्गत लेखापरीक्षण असं म्हणतो. ज्या व्यवसायाचा व्याप खूप मोठा असतो अशा व्यवसाय संस्था कायम स्वरूपाच्या अंकेक्षकाची नेमणूक करतात. या अंकेक्षकांनी वेळोवेळी केलेल्या त्या संस्थेच्या अंकेक्षणाला अंतर्गत अंकेक्षण असे म्हणतात. सोप्या शब्दात बघा मित्रांनो, अंतर्गत लेखापरीक्षण म्हणजे संस्थेच्या कर्मचारी किंवा एखाद्या स्वतंत्र विभागाद्वारे व्यवसायाचे व्यवहार आणि नोंदींची नियमित तपासणी व मूल्यांकन करण्याची पद्धत म्हणजे अंकेक्षण, अंतर्गत अंकेक्षण होय. व्याख्या बघा मित्रांनो, अंतर्गत लेखापरीक्षण म्हणजे संस्थेच्या आत तयार केलेली अशी स्वतंत्र तपासणी प्रक्रिया की ज्याद्वारे लेखा, आर्थिक व इतर कामकाजाचे परीक्षण करून व्यवस्थापनाला मार्गदर्शन केले जाते. तर अशा पद्धतीनं अंतर्गत लेखापरीक्षण याचा अर्थ आपण आता बघितलं. यानंतर पुढे जाऊयात. अंतर्गत लेखापरीक्षणाचे उद्देश. बघा मित्रांनो, पहिला उद्देश आहे संस्थेचे कामकाज तपासणे. लेखा नोंदी, दस्तावेज व व्यवहारांची तपासणी करणे हा अंतर्गत लेखापरीक्षणाचा पहिला उद्देश आहे. दुसरा बघा मित्रांनो, चुका व फसवणूक शोधणे. आर्थिक व्यवहारातील चुका आणि फसवणूक ओळखणे हा एक उद्देश आहे. त्यानंतर नियम व धोरणांचे पालन तपासणे, म्हणजे जे काही नियम आहेत, जे काही धोरणं आहेत त्या धोरणांची पालन होत आहे का हे तपासण्याचं काम या माध्यमातून केलं जातं. म्हणजे बघा, कायदे, नियम, कंपनीची धोरणे यांचे पालन होत आहे का नाही हे तपासण्याचं काम अंतर्गत लेखा परीक्षणाच्या माध्यमातून केले जाते. त्यानंतर कार्यक्षमता वाढवणे, कामात सुधारणा व कार्यक्षमतेत वाढ करणे हा एक उद्देश आहे. संपत्तीचे संरक्षण, संपत्ती योग्यरित्या वापरली जात जात आहे का हे तपासले जाते. त्यानंतर व्यवस्थापनास अहवाल देणे, नियमितपणे व्यवस्थापनाला निष्कर्ष सादर करणे हा एक महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. तर अशा पद्धतीनं अंतर्गत लेखा परीक्षणाचे उद्देश या ठिकाणी आपण आता बघितली. यानंतर अंतर्गत लेखा परीक्षणाची काही महत्त्वाची कार्य आपण बघूयात. बघा, पहिलं कार्य महत्त्वाचं, लेखा व नोंदी तपासणे. जी काही लेखा पुस्तके असतील, जी, जी काही नोंदी पुस्तकं असतील ते तपासणं हे अंतर्गत लेखापरीक्षकाचं महत्त्वाचं कार्य आहे. दुसरं कार्य बघा मित्रांनो, चुका व फसवणूक शोधणे. एखाद्या लेखावहीमध्ये काही चुका झाल्या असतील किंवा फसवणूक सारख्या काही गोष्टी झाल्या असतील तर ते तपासणे हा एक महत्त्वाचं कार्य ह्या लेखापरीक्षकाचं आहे. त्यानंतर अंतर्गत नियंत्रण प्रणाली तपासणे. पुढे आहे बघा मित्रांनो, संपत्तीचे अस्तित्व व सुरक्षितता तपासणे. म्हणजेच काय, जेवढी काही संपत्ती आहे, जेवढी काही मालमत्ता आहे, जेवढे काही असेट्स आपल्या कंपनीमध्ये आहेत त्या कंपन्यांचं अस्तित्व तपासणे आणि भविष्यात त्या वस्तूंना, त्या संपत्तींना चांगली व्हॅल्यू मिळेल, चांगला बाजारपेठ मिळेल ह्या दृष्टिकोनातून त्या वस्तू सुरक्षित ठेवण्याचं काम या अंकेक्षकाच्या माध्यमातून पूर्ण केलं जातं. त्यानंतर नफ्या तोट्याचे विश्लेषण करणे. जे काय नफा तोटा आहे त्या नफा तोट्याचं विश्लेषण करण्याचं कार्य ह्या अंतर्गत लेखापरीक्षकाच्या माध्यमातून केले जाते. त्यानंतर खर्चावर नियंत्रण ठेवणे. जे काय खर्च होणार आहे त्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचं कार्य या अंतर्गत लेखापरीक्षकाच्या माध्यमातून केले जाते. अनावश्यक काही खर्च असतील तर ते खर्च टाळण्याचं काम या माध्यमातून केले जाते. त्यानंतर सुधारणा सुचवणे. म्हणजे समजा एखाद्या विभागामध्ये काही नवीन उपाययोजना असतील किंवा काही सुधारणा करावयाच्या असतील तर ते सुधारणा लेखापरीक्षकाच्या माध्यमातून व्यवस्थापनापर्यंत पोहोचवलं जातं आणि त्यातून त्या सुधारणा घडवून आणले जाते. त्यानंतर पुढे आहे बघा मित्रांनो, व्यवस्थापनाला अहवाल सादर करणे हा एक अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. अंतर्गत लेखापरीक्षक हा लेखापरीक्षणाची प्रक्रिया पूर्ण करून जे काही अहवाल आहे ते अहवाल संस्थेच्या व्यवस्थापनाला सादर करतो. तर अशा पद्धतीनं अंतर्गत लेखापरीक्षणाची ही कार्य आता आपण बघितली. यानंतर अंतर्गत लेखापरीक्षकाची भूमिका बघा मित्रांनो, पहिला आहे स्वतंत्र तपासणी करणे, व्यवस्थापनाला सल्ला देणे, संस्थेच्या जोखीम ओळखणे, संस्थेसाठी धोका ओळखणे, त्यानंतर प्रक्रियांची कार्यक्षमता तपासणे, अंतर्गत नियंत्रणाचे पुनरावलोकन करणे, यानंतर अंतर्गत लेखापरीक्षण, त्याचे फायदे आणि मर्यादा आता आपण बघूयात. बघा मित्रांनो, अंतर्गत लेखापरीक्षणाचे फायदे. पहिला आहे चुका व फसवणूक लवकर समजतात. दुसरा आहे संस्थेचे कार्य सुधारते. तिसरा बघा मित्रांनो, व्यवस्थापनाला योग्य माहिती वेळेच्या आत मिळते. खर्चावर नियंत्रण ठेवता येते, म्हणजेच अनावश्यक खर्च टाळता येतात. त्यानंतर बाह्य लेखापरीक्षकाचे काम सोपे होते. त्यानंतर जोखीम कमी होतात. संपत्तीचे संरक्षण होते. तर अशा पद्धतीने अंतर्गत लेखापरीक्षणाची हे फायदे आपल्याला सांगता येतील. त्यानंतर अंतर्गत लेखापरीक्षणाच्या काही मर्यादा आता आपण बघूयात. बघा, पहिला आहे संपूर्ण स्वतंत्रता दिली जात नाहीये. दुसरा आहे मानवी चुका होऊ शकतात. तिसरा आहे कर्मचाऱ्यांचे संगनमत शक्य असते. व्यवस्थापन हस्तक्षेप करू शकते आणि अंतर्गत लेखापरीक्षण ही प्रक्रिया खर्चिक प्रक्रिया आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी अंतर्गत लेखापरीक्षणाचे फायदे आणि तोटे आपल्याला सांगता येतील. शेवटी बघा मित्रांनो, अंतर्गत लेखापरीक्षण ही कोणत्याही संस्थेतील नियंत्रण, पारदर्शकता व सुधारणा सुनिश्चित करणारी प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया व्यवस्थापनाला चुका शोधून योग्य निर्णय घेण्यास मदत करते आणि संस्थेच्या आर्थिक आरोग्याची खात्री देते. त्यामुळे अंतर्गत लेखापरीक्षण हा कंपन्यांसाठी किंवा ज्या व्यवसायाचा व्याप मोठा आहे अशा व्यवसायासाठी अंतर्गत लेखापरीक्षण हे अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे अशा संस्था अंतर्गत लेखापरीक्षण लेखापरीक्षणाचं काम करत असतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या जास्तीत जास्त वाणिज्य विभागातील मित्रांपर्यंत, बीकॉमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.